अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सुरक्षित समाजासाठी सक्षम पोलीस आणि सक्षम पोलिसांसाठी उत्तम आरोग्य हेच आपले ध्येय. पोलीस कर्मचारी आपल्या सुरक्षेसाठी अहोरात्र मेहनत घेतात. त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याची जबाबदारीही तितकीच महत्त्वाची आहे. याच हेतूने कोपरगाव शहरी व ग्रामीण पोलीस स्टेशन येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. Sankalp foundation, doctor Waghadkar general hospital आणि वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. एक तास स्वतःसाठी, आरोग्यमय जीवनासाठी या संकल्पनेअंतर्गत हे शिबिर राबवण्यात आले. या शिबिरात पोलीस कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांची मोफत आरोग्य तपासणी केली गेली. विविध प्रकारच्या चाचण्या विनामूल्य केल्या गेल्या. सतत तणावपूर्ण आणि धकाधकीच्या जीवनशैलीमुळे पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो. त्यांना वेळेवर आवश्यक वैद्यकीय तपासणी आणि उपचार मिळावेत यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला होता. कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये होणाऱ्या या मोफत आरोग्य तपासणी शिबिरात जवळपास ऐंशी पोलीस कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी लाभ घेतला. या प्रसंगी संकल्प फाउंडेशनच्या वतीने अनिल हिवरडे, सुनील चव्हाण, ज्ञानेश्वर सुपेकर, जावेद शेख, रवी बागडकर तसेच वाघडकर जनरल हॉस्पिटल कर्मचारी व वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस यांनी परिश्रम घेतले.
सर, कोणत्या संकल्पनेतून आज या ठिकाणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं आणि पोलिसांची चेकअप केली? किती पोलिसांच्या कर्मचाऱ्यांची आपण चेकअप केली?
एक तास स्वतःसाठी, आरोग्यमय जीवनासाठी हा आरोग्य मंत्र किंवा ही संकल्पना सामान्य जनतेपर्यंत घेऊन जाण्यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवत असतो. त्याचाच भाग म्हणून आज बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी Sankalp foundation, Waghadkar general hospital, Vrindavan diagnostic services आणि महाराष्ट्र पोलीस कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हे शिबिर इथे पार पडत आहे. ह्या शिबिराचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे आपल्यासाठी दिवस रात्र झटणारे, आपल्या संरक्षणाची काळजी घेणारे महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंट यांचा एक हेल्थ चेकअप कॅम्प व्हावा हा एक प्रामाणिक हेतू होता. ॲज ए डॉक्टर एक वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण समाजाचे काही देणे लागतो, त्याचाच एक भाग म्हणून आपण इथे हे शिबिर आयोजित केलेलं आहे. आपण मागील पाच सहा वर्षापासून पोलीस स्टेशनला आरोग्य शिबिर आयोजित करत असतो आणि ह्या वर्षी शिबिर आज बावीस मार्च रोजी आयोजित केलेलं आहे. आपण बघतो की पोलीस कर्मचारी ज्यावेळेस काम करत असतात त्यावेळेस त्यांना शारीरिक आणि मानसिक तणाव खूप जास्त असतो. त्यांचा ड्युटी शेड्यूलही फार टाईट असतं, खाण्यापिण्याच्या वेळा, ह्या सगळ्यांचा विचार करून आम्ही वागडकर जनरल हॉस्पिटल आणि संकल्प फाउंडेशन, वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस यांच्या माध्यमातून आज इथे आलो आणि सर्व रुग्णांची, पोलीस कर्मचाऱ्यांची तपासणी केली. या शिबिरामध्ये कोपरगाव शहर, ग्रामीण, त्यानंतर होमगार्ड, पोलीस आणि यांचे नातेवाईक, कौटुंबिक सर्व सदस्य यांची इथे आज तपासणी झालेली आहे. या तपासण्यामध्ये आपण इलेक्ट्रोकार्डिओग्राम म्हणजेच हृदयाची तपासणी, ब्लड शुगर लेवल रक्तातील शर्करा तपासणी, त्यानंतर पल्मोनरी फंक्शन टेस्ट जी फुफ्फुसाची कार्यक्षमता आपल्याला त्यामध्ये तपासण्यात येते, अशा काही तपासण्या आपण येथे करून आणल्या. हा कॅम्प घेतल्यानंतर किंवा हे शिबिर पार पडत असताना बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या. जिथे तिथे आम्हाला रुग्णांशी, पोलीस कर्मचाऱ्यांशी चर्चा करत असताना त्यांच्या आरोग्यासंबंधित काही गोष्टी जाणवल्या, त्याबद्दल त्या सोडवण्यासाठी हॉस्पिटलतर्फे त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. त्यांना मार्गदर्शनासाठी एक <clears throat> इथे व्याख्यान देण्यात आलं. म्हणून आज या ठिकाणी मी एकच सांगेल, सुरक्षित समाजाची सक्ष समाजासाठी सक्षम पोलीस आणि सक्षम पोलिसासाठी उत्तम आरोग्य हेच आमचे ध्येय आहे आणि ह्या ध्येयासाठीच आम्ही आज येथे शिबिर घडवून आणले. जय हिंद.
तपासणी या ठिकाणी झाली शिबिरात.
आपण या ठिकाणी बघितलं, ग्रामीण पोलीस, शहरी पोलीस, होमगार्ड आणि त्यांचे कुटुंबे या सर्वांची आपण या ठिकाणी तपासणी केली आणि तपासणीमध्ये साधारणतः दोनशे ते अडीचशे रुग्णांची आपण येथे तपासणी केलेली आहे.
ही टोटल मोफत तपासणी झाली का शिबिर?
ही तपासणी संपूर्णपणे मोफत करण्यात आली आहे. यासाठी कुठलाही शुल्क आपण आकारत नाही आणि आकारलेला नाही आहे.